डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे झारीतले शुक्राचार्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक व्यवस्थेमध्ये हे झारीतले शुक्राचार्य तुम्हा मला आडवे येत असतात. त्यांच्या कार्यपद्धतीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे झारीतले शुक्राचार्य. खालपासून ते पार वरपर्यंत, खालपासून ते पार वरपर्यंत झारीतले शुक्राचार्य आडवे आहेत. खालपासून ते पार वरपर्यंत झारीतले शुक्राचार्य आडवे आहेत. सतत गरजवंतांची अडवणूक एवढे शुक्राचार्य भडवे आहेत. सतत गरजवंतांची अडवणूक एवढे शुक्राचार्य भडवे आहेत. एवढे शुक्राचार्य भडवे आहेत. भ्रष्टाचार करतात, पैसा खातात, गरिबांना नाडतात, म्हणजेच भाड खातात. आणि जे भाड खातात त्यांना भडवे किंवा भाडखाऊच म्हटलं पाहिजे. म्हणून खालपासून पार वरपर्यंत, खालपासून ते पार वरपर्यंत झारीतले शुक्राचार्य आडवे आहेत. खालपासून ते पार वरपर्यंत झारीतले शुक्राचार्य आडवे आहेत. सतत गरजवंतांची अडवणूक एवढे शुक्राचार्य भडवे आहेत. सतत गरजवंतांची अडवणूक एवढे शुक्राचार्य भडवे आहेत. एवढे शुक्राचार्य भडवे आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. नाक दाबले की तोंड उघडते, नाक दाबले की तोंड उघडते हे लोकांनी लक्षात घेतले पाहिजे. लोकांनी शहाणं झालं पाहिजे. या शुक्राचार्यांना आडवं केलं पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगणारं हे दुसरं कडवं. नाक दाबले की तोंड उघडते हे लोकांनी लक्षात घेतले पाहिजे.
नाक दाबले की तोंड उघडते हे लोकांनी लक्षात घेतले पाहिजे आणि झारीतल्या शुक्राचार्यांच्या नाका तोंडात पाणी घातले पाहिजे. झारीतल्या शुक्राचार्यांच्या नाका तोंडात पाणी घातलं पाहिजे. झारीतल्या शुक्राचार्यांच्या नाका तोंडात पाणी घातले पाहिजे. नाका तोंडात पाणी घातले पाहिजे. पुन्हा एकदा, लोकांनी जागं व्हावं, सजग व्हावं आणि यांना जाब विचारावा, हे सांगणारं हे दुसरं कडवं. नाक दाबले की तोंड उघडते, नाक दाबले की तोंड उघडते हे लोकांनीही लक्षात घेतले पाहिजे. नाक दाबले की तोंड उघडते हे लोकांनीही लक्षात घेतले पाहिजे आणि झारीतल्या शुक्राचार्यांच्या नाका तोंडात पाणी घातले पाहिजे. झारीतल्या शुक्राचार्यांच्या नाका तोंडात पाणी घातले पाहिजे. नाका तोंडात पाणी घातले पाहिजे. त्यासाठी आपण सजग आणि सावध झालं पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं झारीतले शुक्राचार्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.